आपल्या कंधारला विकासापासून खूप आणि खूप वंचित ठेवण्याचं काम इथल्या प्रस्थापितांनी केलेलं आहे. हा जो काळ आपल्याकडे आलेला आहे, तुमच्या एका मतदानाने हा सगळा कायापालट होणार आहे. त्यासाठी तुम्ही मतदान करताना सतसत विवेक बुद्धीला पटेल अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी मतदान करावं असं मी ह्या ठिकाणी आव्हान करते. अनेक लोक येतील, भूलथापा देतील, आता सीझन आहे, ते त्या पद्धतीनं सगळं करतील. इथल्या प्रस्थापितांची एक मानसिकता अशी झालेली आहे साहेब की आम्ही दारू पार्ट्या हे दिलं की मतदार आम्हाला मतदान करतात, म्हणजे आपली किंमत 1000-2000 मध्ये ते ठरवतात. पण ह्या वेळेस आपण कुठल्याही भूलतापाला बळी पडायचं नाही. तुमचं मत हे 1000-2000ला विकावं इतकं स्वस्त नाही, ही कुठेतरी दखल आपण घ्यायला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही फक्त काम करणाऱ्याच्याच मागे आहात हे कुठेतरी दाखवून द्यायला पाहिजे. जर आपल्याला विकास पाहिजे असेल तर आपल्याला Congress आणि वंचित शिवाय पर्याय नाही. कारण एक गोष्ट आपण या ठिकाणी ध्यानात घेतली पाहिजे, राष्ट्रवादीला मतदान म्हणजे बीजेपीला मतदान, बीजेपीला मतदान म्हणजे कुठूनही खा एकाच जागी, मग फायदा काय? सत्तेत पण ते आणि काय करायला आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. फक्त भूलथापा देणं आणि लोकांना आमिष दाखवणं आणि प्रस्थापितांनी तर सगळ्या कंधार तालुक्याचं वाटोळं केलेलं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, ते मी सांगायची गरज आपल्याला नाही.